नमस्कार, मी Chandrakant Thakare. आज आम्ही माननीय कैलास पवार साहेबांच्या कंपनीवर आलेलो आहोत. म्हणताना की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले. मागील महिन्यात आम्ही माननीय कैलास पवार साहेबांना भेट दिली असता एक 4 ते 5 विद्यार्थी जे अतिशय गरीब आहेत, गरजू आहेत, या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना जे जे साहित्य लागतं ते ते साहित्य अथवा त्यांच्या क्लासच्या फी व इतर जे शैक्षणिक मदत असते ती शैक्षणिक मदत माननीय कैलास पवार साहेबांनी देण्याचं जाहीर केलं होतं. आणि त्यानुसारच आज किशोर अहिरे या विद्यार्थ्याला, हा विद्यार्थी एक अनाथ आहे, याचे वडील वारलेले आहेत आणि आई देखील त्याच्या म्हणजे त्यांचा सांभाळ करत नाही. तर असा अनाथ विद्यार्थी आज अनाथ विद्यार्थ्याला आज त्याच्या गरजेनुसार तो ENTC ह्या इंजिनिअरिंग कॉलेजला आहे आणि तिथून त्याचा तो पुढील शैक्षणिक शिक्षण जे आहे ते पूर्ण करत आहे. तर आज ऋषिकेश कैलास पवार साहेब आणि मनीषा कैलास पवार हे किशोर दादाला या ठिकाणी लॅपटॉप देत आहेत.
नीट अभ्यास कर आणि व्यवस्थित हे कर.
प्रगती कर बाबा, तेवढेच आहे.
खरं तर मागील महिन्यात जे जे बोलले माननीय कैलास पवार साहेब ते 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 खरं ठरवतायत आणि समाजात हे एक उदाहरण आहे की आपण बऱ्याचशा मदती आपण पाहिलेल्या असतील, परंतु ही जी मदत आहे खूप आगळी वेगळी आहे. ही खूपच आश्चर्यचकित करणारी आहे. खरं तर किशोर अहिरेला ही खूप गरज होती. त्याला जे ऑनलाईन त्याचे क्लासेस असतात त्या क्लासेससाठी त्याला लॅपटॉपची खूप गरज होती आणि घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणेच आई आणि वडील नाही आहे, दोघं छत्र नाही आहेत. नाना नानी आणि मामा त्याचा सांभाळ करतात. तो सामनगावच्या इंजिनिअरिंग कॉलेजला आहे आणि त्याच ठिकाणी हॉस्टेल आहे, त्या ठिकाणी राहतो. तो अतिशय चांगला अभ्यास कर, चांगला अभ्यास करून मोठा हो आणि माननीय पवार साहेबांनी जो काही विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे तसाच विश्वास तुम्ही देखील अभ्यासाच्या माध्यमातून एक चांगला रिझल्ट द्यावा आणि तुम्ही चांगल्याहून चांगल्या पदावर आणि मोठ्याहून मोठं जे काही तुम्हाला करता येईल ते नक्कीच तुम्ही करावं. आज माननीय मनीषा कैलास पवारताई या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माननीय कैलास पवार साहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव ऋषिकेश कैलास पवार हे देखील या ठिकाणी आहेत. यांच्या हस्ते आज किशोरला लॅपटॉप या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढील विद्यार्थ्यांना देखील थोड्या थोड्या छोट्या छोट्या खाणी मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि खूप खूप आभार समाजातर्फे, सगळ्या कार्यकर्त्यांतर्फे पवार कुटुंबाचं खूप खूप अभिनंदन आणि आभार. म्हणतात माननीय पवार साहेबांचंच म्हणणं आहे की जिथे कमी तिथे आम्ही, म्हणजे जिथे कमी तिथे पवार कुटुंब आहे. तर अशा पद्धतीने अशी अनमोल मदत माननीय पवार साहेबांकडनं, पवार कुटुंबियांकडनं आज किशोरला देण्यात आलेली आहे. तरी पुन्हा एकदा खूप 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 आभार, सर्व समाजातर्फे आभार. धन्यवाद.